shreeswamisamarth स्वामी सेवेकरांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या यूट्यूब चॅनल Swami Sevekari Sanketमध्ये नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा वास्तुदोषावर आपण बनवलेला आहे. तर वास्तुदोष आहे तर आपण काय करणार आहोत, तर एका वर्षामध्ये आपल्याला 7 गुरुचरित्र पारायण हे करायचे आहेत आपल्या घरामध्ये. त्यामुळे काय होईल, वास्तुदोष हा कमी होईल. तर प्रत्येक महिन्याला एक असं वर्षभरामध्ये तुम्ही कधीही 7 पारायण हे करू शकता. तुम्ही एका महिन्यामध्ये 2-3 जरी पारायण केले तरी जमेल, पण ते शक्य नाही आहे, कारण त्याला पथ्य खूप आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला ते एका महिन्याला एक अशाप्रमाणे जमेल तसे तुम्ही 7 पारायण हे करा. त्याचप्रमाणे 3 अध्याय 11 माळी स्वामींचा जप म्हणजे स्वामींची नित्यसेवा, श्री स्वामीचरित्र सारामृताचे 3 अध्याय आणि 11 माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन वास्तू घेतली असेल त्या ठिकाणी तुम्हाला राहायला जायचं आहे, जसं की घर, दुकान काय असेल ते, व्यवसाय असेल नवीन तुम्ही ओपन जरी केला असेल तो तुम्हाला चालू करायचा आहे, तर वास्तुशांती केल्याशिवाय तुम्ही त्या घरात जाऊ नये. जर मुहूर्त नसेल तर कलश पूजा करावी आणि मुहूर्त आल्यास लगेच आपली वास्तुशांती ही करून घ्यावी. यामुळे वास्तुदोष भरपूर प्रमाणात हा कमी होतो. त्याचप्रमाणे भैरवचंडी ही आपल्या घरात नक्की करा. जेव्हा तुम्हाला वास्तुशांती होईल त्याच्यानंतर तुम्ही भैरवचंडी करा. 3 दिवसाची भैरवचंडी होती वास्तुशांतीसोबत, पण भरपूर प्रमाणात पॉझिटिव्ह एनर्जी आणि वास्तुदोष हा खूप खूप कमी होत असतो. तर ही एक मोठी सेवा आहे. त्याचप्रमाणे तुमच्या घरात आर्थिक स्थैर्य लाभत नाही हे सुद्धा तुमच्या वास्तुदोषाची कारणं आहेत. त्याचप्रमाणे दर अमावस्याला घरामध्ये 900 श्लोकी श्री नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे. यामुळे तुमच्या घरातला वास्तुदोष हा कमी होईल. नवनाथ ग्रंथामध्ये भरपूर पॉवर आहे की तुमची सगळी निगेटिव्हिटी ही बाहेर काढण्याचा काम आपला नवनाथ ग्रंथ करतो. त्याचप्रमाणे घरामध्ये काही जनावरांचे फोटो असतील, महाभारतातले फोटो असतील, त्याचप्रमाणे जुन्या काळामध्ये आपण पिक्चरमध्ये बघतो की हरणाचं तोंड आहे, त्याला 2 शिंग आहे, असे जनावरांची सुद्धा कारतुसं असतील तर हे घरामध्ये ठेवू नये. त्याचप्रमाणे तुमच्या घरात काही पत्रिका, लग्नपत्रिका आलेल्या असतात, त्या प्रिंटिंग मिस्टेकमध्ये उजव्या सोंडेचा गणपती येऊ शकतो त्या पत्रिकेवर, त्यासुद्धा पडलेल्या पत्रिका चेक करून त्या बाहेर टाकून देणे. अष्टविनायक देवाचे फोटो भिंतीला लटकून ठेवू नये. देव हे शोभेसाठी नसतात, हे पूजेसाठी असतात. जर तुम्ही शोकेसमध्ये इकडं तिकडं जर देव शोभेसाठी ठेवले तर देव हा तुमची शोभा करत असतो. त्यामुळे हे छोटे छोटे उपाय तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर जाणून घेणार आहोत. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.